तुळजाभवानी मंदिरातील दानपेटी घोटाळ्याप्रकरणी आरोपीवर गुन्हे नोंद न केल्यानं उच्च न्यायालयानं Dharashiv चे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे आणि राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना नोटीस बजावली आहे. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी ही नोटीस बजावण्यात आली आहे. 2 सप्टेंबर पूर्वी म्हणणं सादर करण्याचे आदेशही न्यायालयानं दिलेले आहेत.
डॉक्टर सचिन ओंबासे जिल्हाधिकारी Dharashiv यांना प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचा हुकूम माननीय उच्च न्यायालयाने केला. त्याचबरोबर श्रीमती सुजाता सौनिक ज्या Acting Additional Chief Secretary Home या पदावर कार्यरत आहेत, त्यांनाही साधी नोटीस म्हणजे सिंपल कंटेम्प्ट नोटीस जारी करण्यात आलेली आहे. यांनाही 2 सप्टेंबर 2024 रोजी आपले म्हणणे मांडण्याचा आदेश झालेला आहे. आता सुद्धा फौजदारी गुन्हे नोंदवता येतील असेही माननीय उच्च न्यायालयाने आदेशित केले.
सिंहासन दानपेटी घोटाळ्यातील तुळजाभवानी मंदिर संस्थानचे विश्वस्त डॉक्टर सचिन ओंबासे तसेच maharashtra गृह विभागाचे प्रधान सचिव सुजाता सौनिक यांच्यावर आज हायकोर्टानं यांना नोटिसा बजावल्यात. या घोटाळ्यात संबंधित असणारे तुळजाभवानी मंदिर संस्थातील सर्व विश्वस्त, ठेकेदार, प्रशासनातील भ्रष्ट कर्मचारी यांच्यावर तात्काळ गुन्हे नोंद करा असा आदेश उच्च न्यायालयानं आज दिलेला आहे.
Zee 24 taas.